नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश हा रमाला म्हणत असतो, रमा सॉरी, माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होत आहे. रमा त्यावर म्हणते की अंकुश, आपल्याला या सगळ्या गोष्टींवर काहीतरी उपाय काढला पाहिजे. हे मंगळसूत्र घे आणि फुलवाच्या गळ्यामध्ये घाल. त्यावर अंकुशला धक्काच बसतो आणि तो बोलतो, अगं काय बोलतेस तू? त्यावर रमा बोलते, अरे सगळ्या बाजूनी विचार करायला पाहिजे. फुलवाने मला वचन दिलं आहे, तू तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं की ती येथून निघून जाईल. अंकुश म्हणत असतो, रमा तुला मंगळसूत्र म्हणजे फक्त धागा वाटतो का गळ्यामध्ये घालायला? त्यावर रमा अंकुशला म्हणत असते, याचं पावित्र्य माझ्याशिवाय आणखी चांगलं कोण समजू शकतंय? कारण नीताचे बाबा जेव्हा गेले होते तेव्हा तुझ्या बाबांनी माझ्या गळ्यामध्ये घालून ते पवित्र केलं होतं. मग मला माहीत नाही तर कोणाला माहीत असेल? आणि आज मी एक बाई म्हणून नाही तर आई म्हणून विचार करते. त्यावर अंकुश म्हणत असतो, जे अबोलीच्या हक्काचं आहे ते मी दुसरं कोणाला कसं काही देऊ? त्यावर रमा म्हणत असते, त्या मुलीच्या मनात आलं तर ती आपल्याला उद्ध्वस्त करू शकते आणि एक आई आपल्या मुलाला उद्ध्वस्त होताना पाहू शकत नाही. हे घे मंगळसूत्र आणि घाल तिच्या गळ्यामध्ये. असं म्हणून रमा अंकुशला तिचं म्हणणं पटवून देत असते आणि अंकुश हे मंगळसूत्र हातात घेतो. आणि रात्र झाल्यावर रमा इकडे रूममध्ये येते आणि अंकुश आणि रमा तिथेच बसलेले असतात. ती फुलवाला रूममध्ये बोलवून घेते आणि रमा दार लावून घेते. ती अंकुशला म्हणत असते, घाल हिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र. त्यावर अंकुश नाईलाजाने तिच्या गळ्यामध्ये घालायला लागतो. तेवढ्यात तेथे अबोली येते. अबोलीला हे सर्व पाहून धक्काच बसलेला असतो. तर इकडे आता फुलवाला खूप आनंद झालेला असतो. अबोली अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही हे काय केलं? आणि ती खूप रडू लागते. आता इकडे फुलवाला पडलेलं हे स्वप्न असतं. फुलवा म्हणते, आज अंकुशमुळे माझ्यावर ही वेळ आलेली आहे. तू जे काही जगासमोर केलं आहे ना त्याची तुला शिक्षा मिळणार. जोपर्यंत तू माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत नाहीस तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. असं म्हणून इकडे फुलवा चिडलेली असते. अंकुश हा आता मंगळसूत्र हातामध्ये घेऊन बसलेला असतो. रमा म्हणते की काय झालं? त्यावर अंकुश म्हणत असतो, ज्या गोष्टीला माझं मन होत नाही त्या गोष्टीचा मी का विचार करू? माझं अबोलीवरती खूप प्रेम आहे आणि मी तिला फसवू शकत नाही. त्यावर रमा म्हणते, अरे पण त्या फुलवाचं काय? त्यावर अंकुश म्हणत असतो, त्या फुलामुळे आपल्याला अजून किती सहन करावं लागणार आहे? तुला कळतंय का? हिनं आपल्या कुटुंबाला वेटीला धरलं, मला त्रास देत आली, माझ्या खाकीवरती डाग लागला आणि ह्या फुलवाच्या गळ्यामध्ये मी मंगळसूत्र घालू? जगाच्या नजरेमध्ये मी आधीच पडलेलो आहे, माझ्याच नजरेमध्ये मला पाडू नको रमा, मला हे पाप करायचं नाहीये. असं म्हणून अंकुश हा रमाला विनवणी करत असतो.
रमा अंकुशला म्हणत असते, अरे ती काहीही करू शकते आणि कोर्टामध्ये केस केली ना तर ती तिच्या बाजूने निकाल लागेल ना. अंकुश म्हणतो, तरी पण ही मी माझ्या मनाला न पटणारी गोष्ट करणार नाही. आणि दोघेही रडत असतात. त्याच वेळेला अबोली तिथे येते आणि अबोली रमाला विचारते, काय झालं? तेव्हा रमा डोळे पुसत म्हणत असते, काही नाही. रमा अबोलीला म्हणते, राघू. त्यावर अबोली म्हणते, तिचे पेपर्स आहे आणि ती झोपलेली आहे, सकाळी स्टडी करायला लवकर उठेल ती. ठीक आहे, तुम्ही बोला. आणि ती तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी राघू पेपरला निघालेली असते. ती आजीचा नमस्कार करते आणि रमा त्यावर म्हणते, कोणी कुठेही जाणार नाही. त्यावर राघू म्हणते, आईला कोणीतरी समजावा ना, माझा महत्त्वाचा पेपर आहे आणि मी तो पेपर नाही दिला तर मी फेल होईल. याच्यावरती रमा म्हणते, कोणी काहीही म्हणलं तरी तू कुठेही जाणार नाहीयेस. त्यावर अबोली येते आणि अबोली म्हणते, आई मी तिच्यासोबत जाते, मग तरी काही प्रॉब्लेम नाहीये ना. त्यावर राघू ही रमाला कन्व्हिन्स करत असते, पण ती एकच बोलते की मी तुम्हाला सगळ्याला एकच सांगते, कोणीही कुठेही जायचं नाहीये आणि सगळ्यांनी घरातच बसायचं. आता अंकुश तिथे येतो आणि अंकुश सगळं शांतपणे ऐकून घेत असतो आणि या सगळ्याचा त्याला खूप त्रास होत असतो, कारण त्याला असं वाटत असतं की हे सगळं त्याच्यामुळेच झालेलं आहे. आता इकडे नीता बोलू लागते, सगळ्यांनी घरात बसा आणि सगळ्यांनी घरात बसल्यावर मग कमवणार कोण आणि काही कमवलं नाही तर खाणार काय? त्यावर नीता म्हणते, अभद्र काहीतरी बोलू नकोस. एखाद्याला घरातल्या माणसाकडून सुख नाही भेटलं की असा माणूस बाहेर जातोच. आता सगळेजण रागाने नीताकडे बघत असतात. त्यावर रमा म्हणते, अगं तोंड आहे की काय? त्यावर अबोली पुढे येते आणि नीताला म्हणते, नीताताई तुम्ही काहीही बोलाल हा, तुम्ही बोलाल आणि मी ऐकून घेईल असं काहीही होणार नाहीये. नीता म्हणते, काय ग, काय चुकीचं बोलले मी? त्यावर अबोली म्हणते, माझा सरांवरती पूर्ण विश्वास आहे, त्यांनी काहीही केलेलं नाहीये. त्यावर नीता म्हणते, तुझा विश्वास कोर्टामध्ये सार्थ ठरणार नाहीये आणि कोर्टामध्ये केस उभी राहिली तर तुझ्या केसवरती अंकुश उठणार नाहीये. तिच्याकडे पुरावे आहेत आणि न जाणो तिला चांगला वकील सापडला ना तर मात्र हे सगळं संपणार आहे, लक्षात ठेव, आणि फुलवाही निर्दोष सिद्ध होईल असं म्हणून नीता काहीही बडबडत असते. त्यावर नीता म्हणत असते, ती फुलवा आहे ना, ती कोणाला सोडणार नाही, कारण तिच्याकडे पुरावे भक्कम आहेत असं म्हणून सगळ्यांना धक्का बसलेला असतो, कारण नीता ही काहीही बोलत असते. विजया राज्याध्यक्ष हिला कोर्टाने 6 महिने बॅन केलेलं असतं. तिचा आता कोर्टाचं टाइम संपलेलं असतं आणि ती पुन्हा वकिली जॉईन करणार असते. तेव्हा अंगणे वकिलांना तिचा असिस्टंट सांगत असतो, इकडे विजया मॅडम येणार आहे, त्यांच्यावरचा बॅन उठलेला आहे, त्यांची केबिन लवकरात लवकर तयार करा. त्यावर अंगणे म्हणतात, तू असशील विजया मॅडम चमचा, मी काही करणार नाहीये, कारण तिच्या भावानेच तिला अडकवलेलं आहे, तिचं सगळं करिअर संपलेलं आहे.
असं बोलणं चालू असताना विजया तिकडे टाळ्या वाजवत येते. विजया म्हणते, बरोबर आहे, माझ्याच भावाने माझ्यावरती केस टाकली, माझ्याच भावाने मला हरवलं आणि मी कशी खोटे आहे हे सिद्ध केलं आणि 6 महिने मला बॅन केलं. बरोबर आहे तुमचं म्हणणं अंगणे, तुमच्या बोलण्याला मी विरोध करतच नाही. 6 महिने माझं सगळं बंद आहे. 6 महिन्यात मी केस लढली नाही, माझा अकाउंट बंद, माझी केबिन बंद, मग मी कशी काय पुढे येणार? बरोबर आहे ना? पण अंगणे, नेहमी लक्षात ठेवा, once a tigress always tigress. आणि त्यामध्येच ती टायग्रेस तर उपाशी असेल ना, तर ती शिकार सोडत नाही आणि ती शिकारीवरती चवताळून उठते, समजतंय का? आणि मी पण तेच करणार आहे. आता माझ्या पुढे कोणतीही ऑपॉर्च्युनिटी आली, आता मी तिला अशी ग्रॅब करणार आहे आणि कुठेपर्यंत पोचवते ते फक्त बघा. आता असं म्हणून विजया ही ऑपॉर्च्युनिटी शोधत असते, जी ऑपॉर्च्युनिटी तिला आता फुलवाकडून मिळणार असते. अंगणे गडबडतात आणि म्हणतात, आता तुमचं केबिन तयार करतो मॅडम, सॉरी. असं म्हणून आता अंगणे विजयाचं केबिन स्वच्छ करतात. इकडे त्याच वेळेला आता फुलवाला चाळकरी समजवत असतात, फुलवा, तुला ही लोक न्याय मिळवून देणार नाही, त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की तू कोर्टामध्ये केस टाकावीस. एखादा चांगला वकील भेटला ना, मग तू त्या वकिलाला एक काम कर, हायर कर आणि मग त्याला तुझी केस दे. त्यावर फुलवा म्हणत असते, मला कोणतीही केस करायची नाही आणि मला कुठेही पोलीस स्टेशनमध्ये जायचं नाही. हे सगळं रमा पाहत असते. मी इथेच थांबणार आणि इथेच न्याय मिळवणार आणि ते न्याय मिळवून द्यायचं काम करणार या घरची आई. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. असं बोलून ती रमाकडे पाहत असते आणि रमा खिडकीतून हे बोलणं सगळं ऐकत असते. अंकुश आता पुन्हा फुलवाकडे ते मंगळसूत्र घेऊन येतो. त्यावर रमा म्हणत असते, तो तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल, पण तू इथून निघून जा. त्यावर इकडे अबोलीही धावत येत असते. हे सर्व पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.